सुखा हो दुःखामध्ये आपण एकमेकाला भेटत असतो सांत्वन करत असतो आधार देत असतो माझा सहकारी तीन टर्मला आमदार असलेला संग्रामचे वडील तेही आमदार होते वेलसी होते लोकप्रिय होते त्यांचं दुःखात निधन झालं त्याला भेटायला मला जायचच होत आणि आज प्रत्यक्ष मुंबईत बरेच कार्यक्रम आहे पण त्याला जोडून मला इथंही काही कामाची पाहणी हे मला जरी निधी मंजूर केला तरी त्या निधीचा उपयोग दर्जेदार होतोय का नाही हे बांधण्याची मला सवय आहे आणि त्याच्यामुळं आज मी काही ती कामाची पाहणी करणार आणि त्याच्यामध्ये माझ्या ऑफिसनं सतीश चव्हाणांना कॉन्टॅक्ट केलं अजून काही एखाद दुसरा कार्यक्रम घ्यायचा असेल तर घ्या आणि त्याच्यातनं हा संवाद उद्योजकांशी जगांशी हा मसिह संघटनेचा कार्यक्रम हा पुढे आला त्या गोष्टीचं समाधान कारण आम्ही निर्णय घेणारी माणसं पाच करता आम्ही तिथं बसलो केंद्रामध्ये मजबूत सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या मध्ये जे उद्योजक काम करतात त्याच्यामध्ये रोजगार निर्माण करतात टर्नओ मोठा करतात त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं एक्सपोर्ट करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांच्याही काही समस्या आहेत त्यामुळे माझ्याशी खाली पण ऐकल्या आताही बोलत असताना काही मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने इथं सांगितलं आता ह्या गोष्टी सोडवल्या गेल्या पाहिजे शेवटी ते आमचं काम आहे मला काही काम सांगितल्यानंतर मी ताबडतो एम आय डी सेक्रेटरीला फोन करून इथं आता फायर ब्रिगेड तुमचा बराचसा भाग एम आय डी सीच्या बाहेर परंतु जागा नव्हती म्हणून तुम्ही प्लॉट घेतले आणि तिथं बांधकाम केली आणि इंडस्ट्री उभी केलेली तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करताय तिथं फायर ब्रिगेड पाहिजे त्याच्याबद्दल आम्ही लक्ष घातलेलं आता मी अंबरगन ची पण बोललेलो तो तुम्हाला फायर ब्रिगेड देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करूच पोलीस स्टेशनच्या बद्दलचा प्रस्ताव काही तुमचा गेलेला आहे लोड येतो एका पोलीस स्टेशन मध्ये मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री वाढते त्या कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं देशातले लोक येत असतात आणि मग त्याच्यामध्ये काही हवसे असतात दोनशे असतात नवसे असतात काही प्रश्न निर्माण होतात इथं खरं तर आमचे सीपी प्रवीण पवार बसलेले आमचे बघाटे आय पी एस पोलीस उपायुक्त बसलेले आहेत प्रवीण पवारांच्या बद्दल आता बोलत असताना सांगितलं की काही कंट्रोल पवार तुम्हाला माहिती असेल की मधी मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून त्या संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारे इंडस्ट्रीला कुठेही त्रास होता का मध्ये ही खबरदारी पोलीस खात्याने घ्यायची जर कोणी गुंडगिरी तारागिरी दहशत काही वेगवेगळ्या प्रकारे खंडणे मागत असेल तर त्याला मकोका लावायला देखील बघायचं नाही कारण आज आपल्याकडे परदेशी गुंतवणूक करणारे फिल्म इंडस्ट्री परदेशी त्याच्यामध्ये शौपर्यंत येतात आपले इथे गुंतवणूक करणारी आणि त्यांनाही एक स्थिरता पाहिजे असते स्टॅबिलिटी पाहिजे असते सुरक्षितता पाहिजे असते आणि ते काम आपलं आहे आणि त्याच्यावर कुठल्याही राजकीय दबावाला अजिबात तुम्ही घाबरू नका त्याच्यात आमचा कुठलाच राजकीय पक्ष किंवा कुठलंच सरकार असं सांगत नाही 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 तुम्ही दादागिरी करा तुम्ही खत्ते वसूल करा तुम्ही खंडरा गोळा करा असं कोणीच कधी सांगितलं आणि याबद्दलचे देवेंद्रजींचे मत फार स्पष्ट आहेत ते राज्याचे प्रमुख आहेत माझी मतं स्पष्ट आहेत तुम्हाला अनेकदा तुमच्या वडील पण माझ्याबरोबर काम करत होते आम्ही त्यांच्याबरोबर काम केलेले रामरावजी बरोबर आणि त्याच्यावर त्या सगळ्या गोष्टी मी ज्यावेळेस अधिकाऱ्यांच्याकडनं काम करून घेतो त्यावेळेस राजकीय हस्तक्षेप होऊन देत नाही आणि म्हणून हे जर कोणाचं काही चालू असेल तर ते चिथल्या तिथं त्याला त्याचा बंदोबस्त झाला पाहिजे हे मी प्रवीण आमच्या पवारांना निश्चितपणे त्या ठिकाणी सांगेन त्याचबरोबर जीएसटी ऑफिस ट्रायब्युनलचं ऑफिस ते तुम्ही मला सांगितलं मुंबई आणि नागपूरला आहे त्याच्याबद्दल मी माहिती घेतो कारण तो माझाच विभाग आहे मला जर ते आपण म्हणतायत के केसेस ट्रायब्युनलच्या असतील आणि मराठवाड्याचा प्रवेशद्वार आहे त्याच्यात बाबा मुंबईला किती केसेस चालतात कुठल्या भागातल्या चालतात नागपूरला किती चालतात कुठल्या भागातल्या चालतात त्याची चालता, संख्या काय आणि इकडच्या भागामध्ये जर द्यायचं म्हटलं आणि त्याला उत्तर महाराष्ट्र आणि माझा मराठवाडा जोडला तर त्यांची संख्या किती होणार आहे त्याच्या कितपत गरज आहे शेवटी चांगलीच सर्व्हिस देणं हे सरकार म्हणून त्यांचं काम आहे त्याच्यातनं हे वाचले पाहिजे त्याच्यातून तुम्ही पण जो काही खरोखरीच नियमाने टॅक्स असेल तो पण भरला पाहिजे कारण आपल्या सगळ्यांच्या टॅक्सच्या जोरावर आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर करता येतं डेव्हलपमेंट करता येते सध्या देशात कुठल्या राज्यामध्ये सगळ्यात जास्त डेव्हलपमेंट चालू असेल तर ती आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे मग ती नॅशनल हायवेच्या निमित्तानं असेल ती रस्ते विकास महामंडळाच्या निमित्तानं असेल सी च्या निमित्तानं ती काही भागामध्ये पी एम आर डी एम एम आर डीच्या निमित्तानं असेल काही भागामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारे सिडकोच्या वतीनं करत असतो अशा अनेक प्रकार कुठं वर्ल्ड बँकेंग असतं कुठं केंद्र सरकारच्याकडनं चाललेलं असतात अशा खूप काही गोष्टी आणि केंद्रात पण आमच्या विचाराचं सरकार आहे एनडीएचं त्यामुळे तिचाही आम्हाला पूर्णपणे सहकार्य मिळत असतं आणि राज्यामध्ये तर आम्ही लोक जाऊ आम्हाला पण अनेकांना बरेच वर्ष राजकीय जीवनाचा अनुभव असल्यामुळे आम्हाला आमची मतं फार स्पष्ट असतात आम्हाला काम चोप लागतं आणि त्याच्यातून मी पण आत्ता खाली आल्यानंतर ज्यावेळेस इथल्या निमाणीचे इकडे बघतो त्यावेळेस इतकं घाण कचरा कागद विगत पडलेले असतात त्यावेळेस मी तुमच्यातल्या काही माझ्या सहकारी मित्रांना तुमच्या अर्जुन गायकवाड असतील किंवा त्यांची टीम असेल तर तुमचे काही जणांचे सीएसआर असतील तर त्याच्यातनं आपल्याला काही इतर स्वच्छतेच्या बाबतीत लक्ष देत काम एमआर बरोबर आहे काम ग्रामपंचायतीच बरोबर आहे परंतु ग्रामपंचायती कशा पद्धतीनं काम करतात जात नाही कारण उगीच नवीन प्रश्न नवीन वाद मला निर्माण करायची नाही तर आपण इथले असणारी झाडं इथलं लँडस्केपिंग इथल्या बाकीच्या गोष्टी त्याला फार काही पैसा लागतो असं काही मला वाटत नाही आणि त्याच्यावर तिथं तुम्ही थोडस लक्ष द्या बाकीच्या बाबतीत आम्ही लोक लक्ष देऊ मी मग सांगितलं की जीएसटीच इथं ऑफिस ट्रॅब्युल करण्याची गरज आहे कारण मुद्दे माझे लिहून ठेवा